बात है.
मम्मा म्हण की असं आई आई ह्यांना सांग ना कसं करत्यात.
हे काय?
कशी दिसते मी?
हा बघ चष्मा घाल.
बाकी घाणा चष्मा याक याक.
आता आम्ही पाहुणा बघायचा व्हिडिओ तयार करायला एक होय. पहिल्यांदा आपल्या ganesh shinde mohol YouTube चॅनलवर पहिल्यांदा असा व्हिडिओ येणार आहे, पाहुणा बघण्याचा कार्यक्रम होय.
किती हो कापड.
त्यात ही पण आहे गरडूल, ही पण गरडूल आहे, ही पण डरडूल आहे.
सगळीच आहेत, सगळीच आहेत.
हा कशा काय खातोय? काढ तोंडात ना काढ. हा ही ते कुठं तर लय भारी व्हिडिओ होणार आहे. तर मस्त म्हणजे मजा येणार होय.
हम्म.
तर मेकिंग व्हिडिओ पण येईल.
मी शाळेत असताना सुद्धा असं जुट घातले नाही,
<laughs> पण आता घालायचे आले.
वेणी घालत होते मी.
मम्मा तू दादा दीदीच्या पोरलीत लावणी दिसायली.
जुट्ट घालत नव्हती म्हणजे काय घालत नव्हती ना.
अजून थोडा मेकअप आहे पुढं दाखवतो तुम्हाला होय काय मेकअप आहे ते.
हम्म.
<laughs> आता चालवलं तर एवढाच आहे हा.
पोलीस.
घे पदर.
ए बाळा
क्या बात है.
हा पदर घेऊन दाखव बरं का कसं दिसतंय.
असं मम्मा असं तोंडावर पण पदर.
तसं नाही, असं झाकून यायचं तुला घरात आल्यावर दाखवायची परत.
असं
हां पोरगा बघितलं हां तसं. हां तसं करून चालतंय रोड नाही तसंच बोलायचं तिला.
हम्म.
आणि घरात असं नवरदेवानं जर तोंड उघड म्हणलं केस उघडणार
असं असं हळूच उघडायचं.
नाही, मग मला लाज वाटते जावा तिकडं.
हम्म. हम्म. नाही बाई मला लाज वाटते म्हणायचं, असं उघडायचं असं कर आणि परत पिट.
असं उघडायचं. हां नाही असं टाकायचं मागं मागं टाकायचं.
होय.
हां म्हणजे हां टाक.
<laughs>
हां तसं करायचं. हां असं हां हां तसं करायचं.
दात काळ
हां तसं पुढचं दोन दात हे पुढचं दो दोन दात काळं करायचे.
आई आई ताईचं तोंडावर पडलं तर बघ.
घरात बसले दिसत नाही, दोन काळं केले गायब होतात.
असं गळ्यातलं झाकते ही पण काढत नाही.
हां हां
तुम्ही दा
गोप घातले ना वाटतं गोप होय.
हम्म.
ए मला एक आठवलं, मला एक आठवलं.
हा तुझं काय
ताईनं घातलेली आमचं जुट, माझं जुट, आमचं जुट.
तुझं काय?
अय्यो व्हिडिओ चालू आहे.
हां
काय आठवलं
डायलॉग आठवला मधनच.
हां डायलॉग द्या.
आमच्या ताई? आता ताई नाही त्या, आता नाही ह्यांची बहीणच आहे, ह्यांची बहीणच आहे पण नवरदेवाची बहीण.
नवरदेवाची बहीण. हां
हा आणि ही लेकरं माझी आहे ती.
<laughs> दोन
ही
आणि माझी लेकरं त्यांना
दोन.
आणि मी त्यांची बहीण आहे छोटी.
देऊन टाकली.
हा तिची बहीण छोटी.
हा
हा
छोटी.
चिंगी.
चिंगी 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 हावरी.
हावरी.
ही पण हावरीच आहे. हा, तुला तुझं काय डाय डायलॉग?
ही आमचं चंपू.
हा डायलॉग
कोणाचं?
काय म्हणत होता की काहीतरी आता.
आठव.
मी काय म्हणत होते माहिती का, तुझे जे हॉटेल ते दाताला जी काळ लावलेलं असते ती भैया तुला प्रश्न विचारत असते पण सांगत असते ती सारखं. म्हणजे भैयानं तुला विचारलं की ही सांगणार सारखं. तो असं बोलायचा प्रयत्न करायला लागले की ती अशी करणार तुला सारखी, गप की गप की ती दिसल की असं हाय का नाही?
हा पण शेवट दाखवणारच ना ते असं.
शेवट दाखवायचं, शेवट दाखवायचं, शेवट दाखवायचं.
हम्म. हा बाहेर गेले मला आपण दोघं गप्पा मारा गेल्यावर.
हा शेवट दाखवायचं.
हा
पण ह्या कुठं येणार?
तवर
हा कुठनं
तवा नाही व.
कार्यक्रम करतानाच ग.
कार्यक्रम करताना ग
तो आता नवरदेव नवर
मला बोलाय आपण दोघं बोलाय गेले तवा दाखवणार.
आता नवरदेव काय म्हणाल, तुझं नाव सांग, मग ही मग ही सांगणार तुझं नाव.
मग मी असं करणार.
हम्म हम्म
हा असं करणार. मग तू म्हणणार नवरी मुकी आहे का, बोलत नाही का?
दातान म्हणायचं तो दोघांना नवरा बायकोला बोलाय गेलं ताय जरा जपून जरा तोंड उघडू नको तुझं.
हा जरा
हो हा हो हा करणे का होय.
इचरत इचरत जरा
हा
नाहीतर एवढं एवढं मोठं आलेलं स्थळ जाईल म्हणून.
सुचलं.
मग काय चल लवकर चला आवरा चला.
हा
हा हा
माझं आवरलं, तुमचं आवरलं.
झालं, माझं पण आवरलं, माझं पण आवरलं.
माझं पण आवरलं, तुझंच राहिलंय.
तर मित्रांनो हे माझा असा चंपू लुक केलाय बरं का. तर मी असं आता पावडर लावणार आहे मस्त, असं खापणार, असं असं पांढरा बिंढरा करणार मस्तपैकी. मग बहिणीन काहीतरी म्हणाल ती म्हणाल ती होय. असं इनशर्ट बिनशर्ट केलंय. श्रीमंत आहे पण चंपू पोरगे दाखवलंय. असं ते श्रीमंत आहे पण चंपू होय. हा खरे सर.
व्हिडिओ व्हिडिओतलं श्रीमंत हो.
हा व्हिडिओतला श्रीमंत आहे मी होय.
चंपू ए गंपू.
चंपू.
आता तो चंपू.
हा तर चला शूटिंग चालू करू आपल्या.
सॉरी हा सॉरी.
अरे अरे उरा की पटकन, ती पोरगी बाहेर येऊन वाट बघत बसली या. पोर पाहुणे आले ती एवढी माहित नाही.
बाबा असं म्हणते का? अगं ताय म्हणजे मी चांगलं दिसायला नको का जरा पोरी पुढे जरा इम्प्रेशन पडायला पाहिजे माझं.
अरे चांगला दिसायला मी माझ्या लग्नात सुद्धा एवढं नाटक केलं नाही, ती नखरं केलं नाही, ती तेवढं तू करायला लागला या. उरक पटा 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 पटा.
बरं आवडतो आवडतो बाय. सगळे कपडे घाण झाले बघ पावडर लावून नाही नादात. मी चांगला दिसतोय का ग?
हा मग चांगला दिसतोय, चल.
पोरगी मला पसंत करेल का ग?
करल तवा करल, चल उरक.
पोरगी कसली कसली असेल ग पोरगी?
आता मला काय माहिती, मी बघितली काय?
माझ्यासारखीच असेल का दिखणे बिकणे अशी मस्तपैकी दाढी बिडी असेल का तिला?
हम्म तुझ्यासारखी मग दिखणी आहे. चल दिखणा दिख.
हम्म.
ए मामा, बोल की पटापट. त्या पाहुण्यानं काय तर खायला आणलं असेल, मला भुका लागले ते.
हम्म. अगे चंपे तुझ्यासारखीच पोरगी आहे बघ तुझी. कसली आहे बापावर गेली गावावर गेली कुणाला माहिती. एक तर माझं लय दिवसात लगीन व्हायला लागलं पहिल्यांदा. तुमचं काय आहे का मधीच? हा?
हा घे वर पॅन्ट आणि चल, माझ्या पुरीला नाव ठेवतोय तू. बरा लय दिसायला लागलाय चांगला चुंगला.
असू दे चल.
चल.
पॅन्ट ढगली आहे बघ एक तरी कशी तर कुणी आणली काय माहिती, तुम्हीच आणली बघ येताना एक दिवशी आयराला.
हा चल.
चला तर मित्रांनो, आता हे एवढं पेहराव करून घेतला डायरेक्टर म्हणे आपला दिसायला बरं होय. आता योगिता बघा नटली थटली, महिला हिच्या कॅरेक्टर मध्ये घुसली. आता ही चंपी, चंपी काय चिंगी, चिंगी, ती चिंगी ही, हिचं नाव काय?
ए, चिंगी चिंगी.
हिचं नावच दिलं नाही रे आपण खरं.
नाव द्यायचं राहिलं काय?
शांताबाई.
नागो, तिचं नाव ही ठेवू, बकुळा.
शांत व्हायला. हा बकुळा, बकुळा, हा चला बकुळा नाव फिक्स झालं आता.
बकुळा, हा बरोबर.
हा बकुळा नाव फिक्स झालं. चला आज मी शूटिंग लागला.
मी कॅमेरा दाखवते, मी अशी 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 लंगणार आहे.
ए चला आता.
ए तशी नाही लंगायचं,
हा लंगणं तसे नाही लांगायचं, नीट लांगायचं. हा कसं लांगायचं? हा लंग.
पाय पिचकाव का?
हा चालतं चालतं तसं. हा हा चला चालून दाखवा तिकडून. चला आता चला शूटिंगच्या लोकेशन. हे आपलं घर या घरापाशीच आहे. हा राहू दे राहू दे. हा लंगवर लंकी तसं. जमते जमते. चला. हा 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 तुझा शेंबूड शिकायला सारखा सारखा शेंबूड पुसायचा.
उसणार नाही असं काय.
हा चालतंय चला. हा ओके ओके झालं, ओके झालं. हा चला. जातो येतो आहे तू एक लंगडत
ए हो तिकडं, तुझ्या तुझ्या कपड्यानं पुस.
ठीक आहे.
हसायला आलं म्हणून सांगते ते. लगाव उकडून उकडून शिजा लागली मी आतमध्ये, तोंडाला सुद्धा घाम यायला माझ्या.
हा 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 कंट्रोल, हा थांब, हा कंट्रोल. हा
कंट्रोल कंट्रोल. हा बर
ए चल की चंपे, काय वाकून वाकून बघती काय माहिती. चल
काय पाहिजे तर
काय बाय लेकर ती असली.
शंभरात घ्यायची योगिता.
अहो दहावीत पाच वेळा बसली, आता अकरावीला जाती. म्हणजे आमच्या ताईला लई शिक्षणाची आवड आहे हो. काय पुढं पुढे जाते का सारखं कपस की दात दाखवायला जाते पुढं. चुकलं
नाही बरोबर आलं थोडस.
नाही.
काय सारखं तू हा एक पेपर तो दुसरा घेऊ. हा
हा हे खुशी इकडे
सर बाजू
इकडे
खाली पुढे आहे असा
मी असं आपलं आपलं
व्हिडिओ चालू केला का?
जसं की
कानाखाली.
हम्म.
मावशी बाबा तुमची पोरगी लय भारी आहे बरं का. आम्हाला देण्या घेण्याचं काय सुद्धा नको बघा, आमच्याकडे सगळं आहे सगळं आहे.
गप की जरा, तुला काही घेणे दे नाही का? माझी मी बोलती ना, तू गप बस. हा हा आम्हाला काय नको, फक्त एक बुलेट घेऊन द्या म्हणजे झालं. म्हणजे कसं तुमच्याच पोरीला फिरायला लागतंय हो, दुसरं काय नाही.
हम्म.
ती तुमचं पोटा पाण्याचं राहू दे तिकडं, शिरावून उपीट कुठं पोहे. जरा आमच्या गंपूला आणि तुमच्या मुलीला जरा गप्पा मारू दे तिकडं. गार्डन आमचं लय मोठं आहे तिकडं, लय भारी भारी आहे. एकत्र गप्पा कसं मारलं म्हणजे जरा त्यांचं बी काहीतरी मनातलं असेल ती सांगते ती.
ताय तू लय हुशार आहे ग, माझ्या मनातलं बोलली बघ.
बस बुलेट घ्यायची आपल्याला.
हा बरोबर.
हम्म जावा जावा जावा, पोरीला पाठवा तुमच्या, आमच्या पोराला पाठवते. आणि जा गंपू, जा बकुळाला घेऊन जा. पॅन्ट वर वड.
चला जाऊ मस्तपैकी आपण जाऊन फिरून येऊ.
नीट जा ग बकुळे.
हम्म.
ब- ब- पायाला काय झालं होतं काय?
हम्म, हम्म, हम्म.
बाबा तुम्ही लय भारी दिसता बाबा,
हम्म, हम्म.
तुमच्या शेंड्या लय भारी आहे त्यावर, साडी लय भारी घातली आज.
नाही तर खायचे.
थांबा थांबा
दिसतंय का दात कमी दिसतंय हो?
आ.
थांबा, हे लावू आपण.
हे असं करावं लागतं व्हिडिओसाठी काहीतरी काहीतरी. लाईट नाही, लाईट नाही का?
हे इथलं लागेल का इन्व्हर्टरला?
हो तसं. हा
हम्म.
ओ
म्हातारी बाई दात पडकी ताई.
काहीतरी विषय अवघडच आहे हा.
अवघड विषय म्हणजे पोरगी बघायचा काय सोपं कार्यक्रम आहे होय का? हो.
लय ऊन पडलंय ना, लय ऊन लागतंय बघा.
हम्म.
काळं वेळ पडचाल तुम्ही. छत्री बित्री आणायला काय झालं येताना?
हम्म.
मला काय रोजची सवय आहे शेतात काम हे कर.
हम्म. आ. हम्म. आता नको.
ठेव आता कशाला मला दिसलं की असं. आमच्या गार्डनमध्ये ऊन लय आहे व, तुम्हाला ऊन लागल, काळं बिळं पडचाल तुम्ही.
हम्म. हम्म.
मला काय रोजची सवय आहे आपली शेतात काम करायची.
हम्म.
मी काय म्हणतोय माहित आहे का, तुमचं शिक्षण कुठल्या शा गावात झालंय हो?
हम्म. हम्म.
या इकडं दाखवतो मला गार्डन.
हम्म. ही आहे का ही ही आमची सूर्यफुलाची बाग आहे बघा. काय महिलांना कसा सूर्यफुलाला आवडते जास्तीत जास्त.
हम्म
हे कोण इथं सगळे सूर्यफुलाची बागच केली आपण.
हम्म
बरं मी काय म्हणतो माहित आहे का, तुम्हाला खायला काय काय आवडतं?
हम्म
मला मला सांगू का, मला वडापाव आवडतो, घरात चपाती आवडती, मेथीची भाजी आवडती, मस्त दोडका आवडतो, शेवग्या शेंगा आवडती. तुम्हाला काय आवडतंय?
हम्म. मला व्हय, मला पिझ्झा आवडतो, पिझ्झा पिझ्झा.
हां
मला वय मला पिझ्झा आवडतो, पिझ्झा पिझ्झा.
हम्म. थांब थांब. हम्म. हम्म. ह्याच्या मायला दात पडकी हिची, दात पडकी आहे म्हणून कवचन बोलत नव्हती वय. हा मी चंपू जर असलो तर दात पडका ना तुझ्यासारखा. ही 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 काय लावलंय मग जण. तरी तुझी बहीण म्हणत होती काहीतरी असं असं, तरी दात दावून म्हणत होती काय दात पडके जा मला तुझ्या संग लगीन करायचं नाही, असली पोरगी करून घ्यायची नाही, त्यावेळेस चांगली भेटेल मला. दात पडके
ही, हं, जा, मला पण तुझ्या संग नाही लगीन करायचं, सारखा पॅन्टावर करत या.
जा दात पडके, जा दात पडके, दोन दोन शेंडीवाले खरपुडे, हा बघत्या तोंडाचे, अशी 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 चलती गोड्यावणी. हे इकडे जा, माझ्या बहिणी सांगतोय संग लगीन करायचं नाही म्हणून. हा ढकल बाहेर.
चल दात पडके. तुला म्हणलं तर थोबाड उघडू नको तर उघडलाय. अरे मोडलं का नाही लगीन आता? धरा धरा ओढत देते.
ओढत नाही, ओढत नाही, नाही ओढत. हम्म ऍक्शन.
चल.
जावा बस बस या या आता बस या.
लंगड चालून चालून खरंच लंगड करता काय मला?
चला सावली चला, लय ऊन लागा लागल्या होय बेकार म्हणे. हा
काय ग बाई, नाही खरं योगिता ही शोभून दिसते तुला तुझी बारकी बहीण.
चला मग मजा आली का शूटिंग करून?
लय भारी, लय
लय
हा
एकच नंबर.
पिझ्झा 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 म्हणा एकदा पिझ्झा
हा
एकदा म्हण ग, एकदा.
मला वय पिझ्झा आवडतो, पिझ्झा पिझ्झा.
चला तर मित्रांनो लय भारी शूटिंग झाली बरं का उन्हात तानाजी. तर व्हिडिओ चांगला झाला का नक्की कमेंट करून सांगा. हो आपले ganesh shinde moholवर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की लाईक करा,
पिझ्झा पिझ्झा.
तुझं लगीन पिझ्झामुळे मोडलंय.
कमेंट करा. शूटिंग करताना हे पहिलाच व्हिडिओ असेल पाहुणा बघायचा, लय ऊन पण लागलं आणि मज्जा पण आली तेवढीच. होय चला रे परदेशी, चला सावलीत.